चाळीसगावातील माजी नगरसेवक यांचा खून करणाऱ्या दोन संशयितांना पुणे जिल्ह्यातून अटक, जळगाव एलसीबीची कारवाई. चाळीसगावचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर गोळीबार करून पसार झालेल्या सचिन सोमनाथ गायकवाड वय तेवीस, राहणार घाट रोड चाळीसगाव व अनिस उर्फ नव्वाज शेख शरीफ शेख वय तेवीस, राहणार हुडको चाळीसगाव या दोघांच्या पुणे येथील लोणीकंद परिसरातून मंगळवारी तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चाळीसगाव येथील माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर सात फेब्रुवारी रोजी कारमधून आलेल्या पाच जणांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. त्यांच्यावर नाशिक येथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात खुनाचे कलम वाढवण्यात आले होते. हल्लेखोरांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असताना ते पुणे व अहमदनगर जिल्ह्यात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील यांना मिळाली. त्यांनी कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार या पथकाने पुणे येथील लोणीकंद परिसरातून सचिन गायकवाड व अनिस उर्फ नव्वा शेख शरीफ शेख यांच्या मुसक्या आवळल्या. त्यांना चाळीसगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Vijaysingh Patil, police head constable Sudhakar Ambori, Laxman Patil, police Naik Rahul Patil, Akram Shaikh, Mahesh Mahajan, Pramod Ladvanjari, Shivdas Naik, Hemant Patil, Kishor More, Ishwar Patil यांच्या पथकाने केली.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.